नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण हायड्रोजन पॅरॉक्साईड विषयी माहिती पाहणार आहोत. हायड्रोजन पॅरॉक्साईड तुम्ही नाव ही ऐकलं असेल. आपल्याला एखादी जखम झाली असेल किंवा तुम्ही एका डॉक्टरपाशी गेला असेल किंवा ती जखम धुण्यासाठी तुम्हाला हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर करण्यासाठी डॉक्टर सांगत असतात. तर या हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर हा आपल्या शेती क्षेत्रात म्हणजे तुमच्या ॲग्रिकल्चर क्षेत्रात, शेती क्षेत्रात भरपूर प्रमाणात सध्या केला जातो आणि हे वापरण्यास एकदम सुटेबल असल्याने आणि याचा वापर हा तुम्ही डाळिंब पिकामध्ये म्हणा किंवा अन्य दुसऱ्या एक कोणत्याही पिकामध्ये याचा वापर करू शकतात. याचा वापर करत असताना तुमचं बिल्टमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट म्हणा, अर्ली ब्लाइट म्हणा, यासारख्या विविध रोगावरती आपण या ठिकाणी याचा वापर हा करू शकतो. तर याचा वापर करत असताना तुमच्या पांढरी मुळीला सुद्धा याचा या ठिकाणी फायदा होत असतो. तर याचा सर्व कोणकोणत्या गोष्टीचा फायदा होतो आणि कोणकोणत्या गोष्टींना आपल्याला तोट्यांना सामोरं जावं लागत असतं याविषयी सर्व माहिती आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. याचे एक विशेष कारण म्हणायचं सांगायचं म्हणजे की तुम्ही जर ऑर्गॅनिक शेती करत असाल तर तरीसुद्धा याचा वापर तुम्ही तुमच्या या ऑर्गॅनिक शेतीमध्ये करू शकता किंवा याचं हे नॅचरल नसून हे रासायनिक एक विघटन आहे हायड्रोजन पॅरॉक्साईड, परंतु याचा वापर तुम्ही ऑर्गॅनिक शेतीमध्ये सुद्धा करू शकता किंवा रासायनिक शेतीमध्ये सुद्धा याचा वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, जेव्हा पाऊस पडतो त्या पावसात ही तुमच्या हायड्रोजन पेरॉक्साईडचे जे घटक असतात ते घटक यामध्ये पाहायला मिळतात, जे तुमच्या ऑक्सिजनची लेवल असते त्यामध्ये जास्त असल्यामुळे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये घटक कोणकोणते आहेत याविषयी आपण आज माहिती पाहूया. हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये H2O2 हे घटक आहेत. म्हणजे तुमच्या पाण्यामध्ये कसं H2O असतं त्याच्यामध्ये फक्त एक्स्ट्रा O तुम्हाला पाहायला भेटेल. O म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजनची लेवल थोडीशी जास्त असते तुमच्या पाण्याच्या pH पेक्षा किंवा पाण्याच्या घटकापेक्षा ही जी ऑक्सिजनची लेवल जास्त असल्यामुळे याला हायड्रोजन पेरॉक्साईड असे नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, याचा वापर हा कोणकोणत्या रोगावर केला पाहिजे या ठिकाणी आपण बघूया. तर यातील पहिली गोष्ट आहे की जर तुमची मुळी ही ब्लॉक झाली असेल किंवा तुमची पांढरी मुळी वाढत नसेल त्यावेळेस तुमचा या हायड्रोजन पेरॉक्साईडचा वापर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये करू शकता. तुमचं येवण म्हणा, डाळिंब म्हणा किंवा फळबाग म्हणा किंवा तुमचं दुसरं ॲग्रिकल्चर किंवा भाजीपाला पिकामध्ये याचा वापर तुम्ही मुळीवरती करू शकता याचा ठिकाणी रूट रॉट या रोगावरती. तर दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बागेमध्ये ब्लाइटची समस्या असेल किंवा कोणत्याही पिकामध्ये ब्लाइटची समस्या असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याचा वापर करू शकता. म्हणजे तुमच्या बागेमध्ये जर समजा तेलकटचा अटॅक झाला असेल आणि त्या कंडिशनला तुमच्या बागेमध्ये एक जखम भरून काढण्याचं काम या ठिकाणी हे हायड्रोजन पेरॉक्साईड करतं. एखादा तुम्ही स्प्रे कोणताही हा स्प्रे घेताना संध्याकाळी हा स्प्रे घ्यायचा आहे, दिवस मावळताना हा स्प्रे घेतल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं कोणतंही एखादं त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरू शकता. आणि याचा जेव्हा तेलकट येतं तेव्हा स्क्रॅचेस निर्माण होत असतात, त्या स्क्रॅचेसला भरून काढण्यासाठी किंवा ते तेलकटच्या डागाला एकदम असं खरबरीत करण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता.
आणि याचा वापर केल्यानंतर तुम्ही एखादं दुसरं कोणतंही बुरशीनाशक या ठिकाणी दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच याचा वापर करायचा बुरशीनाशकचा. मित्रांनो, याचा दुसरा एक वापर म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना माहीत नसतं की याचा वापर तुम्ही एखादं कीटकनाशक म्हणून सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता, ज्याच्यामध्ये तुमच्या बागेमध्ये जर तुमच्या बिल्ट म्हणा किंवा थ्रिप्स म्हणा किंवा अजून मिलीबग म्हणा, या ठिकाणी अशा <clears throat> गोष्टी जर तुमच्या बागेमध्ये असेल तर तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे कमीत कमी 2 ते 3 ml per litre या कंडिशनला घेऊन या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. यामध्ये पण तुम्हाला चांगलं बऱ्यापैकी कंट्रोल मिळतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा वापर करत असताना तुम्हाला जे 6% वाला असतं म्हणजे 550 ppmचं जरी तुम्ही वापरलं तरी तुम्ही याचा वापर तुम्ही 2 ml per litre या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी याचा वापर करू शकता. मित्रांनो, याचा वापर हा पुन्हा बीज प्रक्रियेमध्ये पण याचा वापर केला जाऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही जेवढं हायड्रोजन पॅरॉक्साईड घेता त्याच्या 50% तुम्ही पाणी घ्यायचं आणि दोन्ही मिक्स करून तुम्ही पेरणी करत असताना तुम्ही जे बिया पेरत असता त्यात त्याच्यामध्ये टाकायचं आहे, भिजवायचे आणि एक 2-3 मिनिटांनी काढायचे आणि ते तुम्ही पेरणीसाठी पण वापर याचा करू शकता, जेणेकरून तुमच्या बागेत त्या पेरताना तुमच्या ह्याच्यामध्ये जे तुम्ही बिया पेरत असतात त्याला कीटक कोणतेही लागू नये यासाठी याचा वापर करू शकता. किंवा तुमच्या शेतामध्ये अवजारे असतील ते अवजारे एका म्हणजे समजा तेलकट एक तुमच्या बागेमध्ये आलेला आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये तुमचं जर समजा ते अवजारे जाणार असतील तर त्याचा वापर ते धुण्यासाठी पण याचा वापर करू शकता. जेणेकरून ड्रिंचिंगद्वारे जरी केला तरी पण तुमच्या बागेमध्ये ड्रिंचिंगद्वारे केला असेल तर तुमच्या जमिनीमध्ये जे डिसीज असतात किंवा तुमच्या ज्या शत्रुपेशी असतात या ठिकाणी ह्या पूर्ण घालवण्यास तुमचा हा हायड्रोजन पेरॉक्साईडची भरपूर मदत होत असते. आणि याच्याबरोबरच तुमच्या पांढऱ्या मुळीची वाढ देखील हायड्रोजन पेरॉक्साईडमुळे चांगली होत असते. आणि मित्रांनो, हे क्युरेटिव्ह असल्यामुळे तुमच्या बागेवरती रोग आल्यानंतरच याचा वापर करायचा. रोग येण्याच्या आधी तुम्ही जर वापर करत असाल तर याचा 0% तुम्हाला फायदा मिळेल. तर मित्रांनो, याचा वापर तुम्ही संध्याकाळच्या पिरियडला तुम्ही करू शकता आणि याचा वापर तुम्ही पाऊस येण्याच्या अगोदर 1 तास किंवा पाऊस जरी झाल्यानंतर तुम्हाला 1 तासानंतर याचा वापर तुम्ही करू शकता आणि याचा वापर हा तुम्ही संध्याकाळच्या पिरियडला करायचा आहे. अजून याविषयी आपल्याला काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. नवीन.